माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये संध्याकाळी आता काही वेळातच आता झालेल्या मतमोजणीत 6 जागांपैकी 5 जागांवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आघाडीवर आहेत. एका जागेवर चंद्रराव तावरे यांच्या सहकार पॅनलचा उमेदवार आघाडीवर आहे. अजित पवारांचे बहुतांश उमेदवार विजयाच्या उंबरठ्यावर असल्याचं स्पष्ट झालंय. या निवडणुकीमध्ये अजित पवारांचे नीलकंठेश्वर पॅनल, शरद पवारांच्या नेतृत्वाखालील बळीराजा सहकार बचाव पॅनल, भाजप नेते चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांचं सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि कष्टकरी शेतकरी समिती अपक्षांचं एक पॅनल असे 4 पॅनल या रिंगणात आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये संध्याकाळी आता काही वेळातच आता झालेल्या मतमोजणीत 6 जागांपैकी 5 जागांवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आघाडीवर आहेत. एका जागेवर चंद्रराव तावरे यांच्या सहकार पॅनलचा उमेदवार आघाडीवर आहे. अजित पवारांचे बहुतांश उमेदवार विजयाच्या उंबरठ्यावर असल्याचं स्पष्ट झालंय. या निवडणुकीमध्ये अजित पवारांचे नीलकंठेश्वर पॅनल, शरद पवारांच्या नेतृत्वाखालील बळीराजा सहकार बचाव पॅनल, भाजप नेते चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांचं सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि कष्टकरी शेतकरी समिती अपक्षांचं एक पॅनल असे 4 पॅनल या रिंगणात आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.